गुळाचा चहा बनवताना बरेचदा आपल्याला टेन्शन येतं की आपला गुळाचा चहा फाटतो, तर हा चहा फाटू नये म्हणून बऱ्याच काही टिप्स सांगितल्या आहेत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. गुळाचा चहा सगळ्यांनाच येतो, पण बरेचदा गुळाचा चहा करताना सगळ्यात मोठं टेन्शन असतं ते म्हणजे गुळाचा चहा आपला फाटतो. तर हा गुळाचा चहा न फाटता आपण परफेक्ट तयार करू शकतो, पण त्यासाठी इथे मी बऱ्याच काही टिप्स सांगितल्या आहेत, त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. पण त्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
थंबनेल बघून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय मस्त असा गुळाचा चहा. बऱ्याच जणांना गुळाचा चहा बनवताना चहा फाटतो, तर हा चहा फुटू नये म्हणून आपण काय काळजी घ्यावी ते मी आपल्या या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका. तर गुळाचा चहा बनवण्यासाठी आपल्याला इथे साहित्य लागणार आहे एक कप दूध, एक कप पाणी, दीड चमचा चहा पावडर, किसलेलं आलं, थोडासा पाती चहा, दोन लवंगा, थोडी वेलची पावडर आणि दोन चमचे गूळ. इथे मी ऑर्गॅनिक गुळाची पावडर वापरलेली आहे. इथे तुम्ही साधा गूळसुद्धा वापरू शकता. तर आता आपण चहा बनवायला सुरुवात करूया. असा चहा तुम्ही बनवलात तर तुमचा चहासुद्धा अजिबात फाटणार नाही, कारण हा चहा करताना आपण गूळ कधी घालायचा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ही काळजी घ्यायची असते. तर आता आपण चहा बनवायला सुरुवात करूया. हा चहा खरंच खूप टेस्टी लागतो. हा चहा खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ज्यांना डायबिटीस आहे ते हा चहा नक्कीच पिऊ शकतात. फक्त हा प्रमाणामध्येच प्या, जास्त पिऊ नका, कारण कुठलीही गोष्ट ही अति चांगली नाही. तर आता आपण चहा बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी चहाचं भांडं घेतलंय, यामध्ये घालणार आहोत आपण एक कप पाणी, एक कप दूध. इथे मी गॅस हा चालू करते. यामध्ये आपल्याला घालायचा आहे चहा पावडर, पाती चहा आणि दोन लवंगा. इथे तुम्ही चहाचा मसाला सुद्धा वापरू शकता. आपल्या चॅनलवरती चहाच्या मसाल्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वेलची पावडर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. किसलेलं आलं, आलं शक्यतो किसून घ्यावं म्हणजे त्याचा स्वाद हा खूप छान लागतो. आपण हे मिक्स करून घेऊया. आता सध्या पावसाचा सीझन सुरू आहे, तर हा चहा खरंच तुम्ही मस्त ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतो. आणि पाती चहा शक्यतो घाला, त्याने चव पण खूप छान येते. आता आपण चहा चांगला उकळूया. चहा हा चांगला उकळवायचा आहे आपल्याला.
आलं घेताना सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचंय, कारण पावसाळ्यामध्ये आल्यालाही माती असते, चुकून टाकलं तर चहा हा फाटू शकतो. आपला चहा मस्त उकळलाय आता चांगला. चहा चांगला उकळला पण गेला पाहिजे, तर तो नीट व्यवस्थित उकळला नाही तर चहा चहा हा पानचट लागतो. त्यामुळे चहा व्यवस्थित उकळला गेला पाहिजे, म्हणजे सगळ्याची चव ही चांगली चहामध्ये उतरते. हे बघा, आपला चहा मस्त उकळलाय, खूप छान सुगंध येतोय आपल्या चहाला. तर आता आपण इथे गॅस हा बंद करायचा आहे. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, इथे गॅस हा आपल्याला पूर्ण बंद करायचा आहे. तर आपण आता इथे गॅस हा बंद केलेला आहे. यामध्ये आपण घालायचा आहे गुळाची पावडर, म्हणजेच किसलेला गूळ, कुठलाही गूळ तुम्ही घालू शकता. हे बघा, हा गूळ यामध्ये गेलेला आहे. अजिबात याला लगेच मिक्स करायचं नाहीये, मिक्स जर करायला गेलात तर चहा फुटू शकतो. तर आता आपण इथे गॅस हा पुन्हा चालू करणार आहोत. गूळ असाच वितळेल यामध्ये आणि अगदी बारीक गॅस करून आपल्याला चहाला एक बारीकशी अशी उकळी काढायची. आपण इथे चहा अजिबात हलवणार नाही आहोत. तर आता आपण मंद आचेवरती एक बारीकशी अशी उकळी काढून घेऊया. इथे गुळाची गोडी तुम्ही आपल्या आवडीनुसार करू शकता. अगदी हलकीशी काढायची आपल्याला, अजिबात अशी पूर्ण उकळवायचा नाहीये चहा, हलकासा करायचा आहे, कारण गुळाची पावडर असल्यामुळे किंवा किसलेला गूळ असल्यामुळे तो लगेच वितळतो चहा गरम असल्यामुळे. हे बघा, आपला चहा कुठेही अजिबात फाटलेला नाहीये. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा, म्हणजे तुमचा सुद्धा चहा हा अजिबात फाटणार नाही. कारण आपल्याला गुळाचा चहा तर येतो पण चहा फुटतो हा एकच प्रॉब्लेम बरेचदा होतो. तर तो गुळाचा चहा फुटू नये म्हणून मी ही जी काही टिप्स सांगितले ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. आता हे बघा, इथे चहाला बारीकशी अशी उकळी यायला लागलेली आहे. तर इथे मी गॅस हा बंद करते. तर आता आपण हा जो चहा आहे हा गाळून घेऊया. आपला चहा अजिबात फुटलेला नाहीये, व्यवस्थित आपला चहा झालाय. यामध्ये किसलेला गूळ किंवा गुळाची पावडर टाकतो तेव्हा ही काळजी नक्की घ्यायची, आपल्याला तो चहा लगेच मिक्स नाही करायचा आहे चमच्याने. हे बघा, मस्त चहा झालाय आपला, अजिबात कुठे फाटलेला नाहीये, एकदम भक्कड चहा झालाय. तर इथे मी जी काही टिप्स सांगितले ही टिप्स तुम्ही खरंच नक्की फॉलो करा, तुमचा सुद्धा गुळाचा चहा अजिबात फाटणार नाही. चहाच्या टेक्स्चरवरून सुद्धा आपल्याला कळते की चहा आपला अजिबात कुठे फाटलेला नाहीये. तर आपला इथे गुळाचा चहा हा तयार झालेला आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा हा गुळाचा चहा नक्की ट्राय करून बघा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.